जालना जिल्ह्यामध्ये एका तरुणाला अमानुषपणे चटके देण्यात आले. जेव्हा ही गोष्ट महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना समजली, त्यांनी त्वरित शिवसेना जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांना फोन करून त्या ठिकाणी जाऊन सदरील व्यक्तीला खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्याचं आणि काळजी घेण्याचं सांगितलं आणि त्या रुग्णाचा संपूर्ण उपचाराचा खर्च एकनाथ शिंदे स्वतः करतील असं देखील सांगितलं. भोकरदन जालना येथील आन्वा गावातील कैलास बोराडे या पीडित तरुणावरील उपचाराचा सर्व खर्चाची जबाबदारी उचलणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रुग्णालय प्रशासनाला शब्द दिलाय. सर्वोत्तम उपचार करा, उपचारात कसलीही कमी ठेवू नका, रुग्णाला लवकरात लवकर बरं करा, त्यांची काळजी घ्या असं एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं.
काय नाव त्याचं?
नवनाथ सुदाम दौड. त्याचा भाऊ हां, त्याचा भाऊ होता एक भागवत सुदाम दौड.
नवनाथ. तो मारायला तो होता ना?
हां
मारायला तो होता ना सुदाम?
हां हां, भागवत सुदाम दौड. त्यांनी पाठिंबा दिला तर
आणि नवनाथ?
त्यांनी पाठिंबा देऊन तू मारून टाक म्हणे त्याला, मी बघून घेईन म्हणे. त्याच्या भावाने.
आणि दुसरा अजून बरं, तो एकटाच होता, बाकी मारायला अजून नव्हता ना कोण?
नाही, त्यांनीच दाबलं मला. ते सगळे त्याचे घाबरतात आता त्याला. तिथे सगळी त्याची दादागिरी जास्त आहे, हुकुमशाही त्याची जास्त आहे तिथे.
आजूबाजूला माणसं होती ते त्यांनी नव्हती ना?
ते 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 घाबरतात आता त्याला सगळी. लय डेंजर आहे ते तेवढ्या राळामध्ये.
हा,
लय डेंजर म्हटलं तेवढ्या राळामध्ये तो घाबरते त्याला सगळी.
नाही नाही, तू काळजी करू नको.
हा दादा, तेवढी फक्त तुमच्यावरच भरोसा आहे दादा माझा.
अरे मी आता SP शी पण बोललो.
हो दादा हो, मला मदतच हवी दादा. खूप गरीब.
आणि दुसरा आता
हो दादा, मी खूप गरीब माणूस आहे दादा. तुमचं मला तुम्ही बोलले म्हणजे देव बोलले माझ्यासाठी.
तू काळजी करू नको. ते मी आता ह्याला पाठवलंय राजूला, राजेंद्रला.
हो दादा हो. हो.
आणि तिथं तुला सगळे ट्रीटमेंट बिटमेंट सगळी चांगली होईल, काही काळजी करू नको.
बरं दादा बरं. हो दादा हो दादा हो.
हा, आणि त्या सगळ्यांना मी पूर्णपणे बरोबर कामाला लावून टाकतो.
त्यांचीच कामं तेच करा दादा. मला म्हणजे मला उद्याच्याला लय धोका आहे दादा. मी राहतो शेतामध्ये एकटा, माझे आई वडील लंगडे, माझे बाळ आहे बारीक बारीक, 2 वर्षाचा, 2 वर्षाचा एक, एक 4-5 वर्षाचा आहे दादा. मी हा दादा, मी खूप गरीब माणूस आहे बरं का दादा.
तू टेन्शन घेऊ नकोस.
म्हणजे मी गमवलं म्हणजे माझ्या पाठीमागं माझे आई वडील मरणार 100%, माझे पोरं पण मरणार.
अरे बाळा, तुझ्या पाठीमागे एकनाथ शिंदे उभा आहे बस.
हो हो दादा हो, उपकार दादा तुमचे. महादेवासारखे आले दादा तुम्ही धावून माझ्यासाठी, बस असंच समजेन मी.
तू टेन्शन घेऊ नको. हा,
हो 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 दादा हो. आणि समजा हो, जय भगवंतच आला समजा.
ते जरा हा हा तू.